तर हाय फ्रेंड्स, मी आहे प्रिया आणि आज आपला अवनीचा ब्लॉग येणार आहे. तर हे बघा, मी इथं वावरात पण आली आहे. रोप खणताना काय व्हिडिओ काढायला जमलं नाही, त्याच्यामुळे काही तो आला काढला नाही व्हिडिओ. म्हटलं चला डायरेक्ट आवणीचा व्हिडिओ दाखवूया, कशी आवणी करतात आमच्याकडे ते. तर हे बघा, इथं मी मूठ ते मूठ पांगवायचं काम मला दिलेले आहे. तर मला म्हणे बाकी काही करू नको, एवढं काम कर, हे पूर्ण वावरात पसरव. मी एवढं बाकीचं पसरवलं. तर हे बघा, इकडं अजून एवढं बाकी आहे. तर दुपारचे दीड दोन वाजले होते, तर आम्ही हे सगळं करत होतो. हे बाकीचे दोघं जण आणून द्यायला होते आणि मी पूर्ण वावरात पांगवायला होती. कारण जेव्हा माणसं आवणी आवरायला सुरुवात करतील तेव्हा त्यांना कमी नको पडायला, नाही का, धावपळ होते, याला द्यायचं का त्याला द्यायचं, त्याच्यामुळे आधीच हे पांगून ठेवतात. मला म्हणे फक्त एवढं काम कर, बाकी काही नको. मग मी ते आणून देत होते, मी पांगवत होते पूर्ण वावरात. तर अर्धं झालं आहे, तर अजून अर्धं वावर अजून पांगवायचं बाकी आहे. तर हे दोघं चालले आता परत तिकडं मूठ आणायला, बांधून ठेवलेले तिकडं रोप, ते आणायला चालले. तर हे अर्धं वावर आमचंच आहे, अर्धं वावर झालेलं आहे. तर याच्यात बी अजून अर्धं वावर आवायचं आहे. तर बघू आता ते झाल्यावर हे करायचं आहे. बघू अजून किती दिवस लागतात. बघा हे कसे चालले चिखल तुडवत तुडवत. हे बघा भात कसं दिसतंय मस्त हिरवं हिरवं. आताच झाली हे बघ, काल परवा चावलेलं आहे. तर आता हे जेव्हा होईल, तिकडचं जेव्हा होईल तेव्हाच इकडं करता येईल, कारण हे दुसऱ्यांनी अर्धं वावर आवलेलं आहे आणि आम्हाला इकडे एवढं राहिलेलं आहे तेवढं आमचं आवायचं आहे. आमचं रोप उरलं तर, नाही तर नाही. तर हे चालले. तर हे बघा, युवराज मला म्हणता चला मी तुम्हाला आवायला शिकवतो. तर मला काही जमत नाही, म्हटलं चला शिकवा मग. ते बघा कसं एका लाईनीमध्ये आवत आहे. तर हे बघा, शेती म्हटलं ना, शेतकऱ्याची मुलं कुठेही कमी राहत नाहीत. जसं जमेल तसं करण्याचा प्रयत्न करतातच आणि ते शिकतातच, नाही का. तर शिकण्याची जिद्द असेल तर माणूस कुठल्याही परिस्थितीत शिकतोच. तर हे बघा, त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे हे. तर चालू आहे त्यांची प्रॅक्टिस. म्हटलं चला मी थोडंसं आवू लागते. तर मी थोडंसं आवलं, परत मला इकडं बोलवलं, म्हणे चल तुझं तुझं काम करून घे. आले इकडं, म्हटलं तर ते झालं सगळं. ते वावरात वगैरे भात वगैरे पांगवलं सगळं आणि इकडं माणसं आली आता आवायला, जेवण वगैरे यांची झाली आणि चालली सुरुवात परत. हे बघा, पूर्ण वावरात हे पसरवलं आहे.
तर बघा कसं दिसतंय मस्त. तर आता जेव्हा तिकडनं पूर्ण तिथपर्यंत झाले, आता इकडनं घेतला हा मधलाच कोपरा राहिला. आता हा संध्याकाळपर्यंत होऊन जाईल, सहा वाजेपर्यंत, एक दीड तासात. कारण माणसंही भरपूर होती, दहा बारा. तरी बघा ही पोरी तर काय शोधती काय माहिती. त्या मावशीसोबत आलेली होती आणि तिला पाण्याची खूप आवड, त्याच्यामुळे ती आल्यापासून पाण्यातच उभी आहे त्यांच्या मागे मागे. तर हे बघा इथं मी पण आवती आहे. मला म्हणे चल थोडंसं कर, म्हटलं चला आपलं काम शेती आपली म्हटलं करायला कसली लाज नाही का, म्हटलं जसं येऊ तसं करू आपण नाही का. एकदा चुकेल, दोनदा चुकेल, तिसऱ्यांदा ॲटोमॅटिक बरोबर येतं. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.